महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली आणि तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी सुद्धा संपन्न झाली. यामध्ये अमरावती जिल्ह्यात काँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि काँग्रेसचा हा गड भाजपच्या वाटेला गेला. यामध्ये बडनेरा मतदारसंघाचे रवी राणा यांनी सलग चौथ्यांदा बडनेरा मतदारसंघातून इतिहास रचत निवडून आलेत. तर अमरावती जिल्ह्याचे दिग्गज समजल्या जाणारे प्रहारचे बच्चूभाऊ कडू, काँग्रेसच्या यशोमतीताई ठाकूर यांना पराभवाचा सामना करावा लागला. महायुतीचे जिल्ह्यातील सर्वच उमेदवार मुंबई येथे असून नवीन मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, या याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असून आता अमरावती जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये लक्ष लागलेले आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आणि कोणाला मिळणार मंत्रिपद याकडे सर्वांचे लक्ष लागलेले दिसत आहे. एकीकडे विदर्भातून भाजपचे दिग्गज समजल्या जाणारे अरुण अडसड यांचा मुलगा धामणगाव मतदारसंघातून दोनदा आमदार झालेत. प्रताप अडसड यांचं नाव मंत्रिपदामध्ये सर्वात पुढे असल्याचंही बोलल्या जात आहे. प्रताप अडसड यामध्ये पक्ष संघटन, दांडगा जनसंपर्क आणि एकीकडे जिल्ह्यात भाजप पक्षाकडून सर्वात पहिले बीज रोवणारे आमदार म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. मागच्या सरकारमध्ये सुद्धा प्रताप अडसड यांचे नाव मंत्रिपदाच्या जिल्ह्याच्या लिस्टवर होते असंही बोलल्या जात आहे. आणि दुसरीकडे दुसरं नाव चर्चेत आहे ते रवी राणा यांचे. देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे विश्वासू म्हणून रवी राणा यांची ओळख आहे. म्हणून जिल्ह्यात रवी राणा देखील मंत्री बनू शकतात अशी चर्चा जोरदार अमरावती जिल्ह्यात सुरू आहे. परंतु जिल्ह्यातून निवडून आलेले चार उमेदवारांनी जर रवी राणा यांना पाठिंबा दिला तर रवी राणा हे मंत्री बनू शकतात, कारण चार उमेदवारांचा पाठीमागे एक मंत्री असं समीकरण असल्याचंही बोलल्या जात आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या एकदम जवळचे समजल्या जाणारे रवी राणा असतील तर पक्षाचे आखलेले हे समीकरण बाजूला ठेवून रवी राणा हे मंत्री बनू शकतात. अमरावती जिल्ह्याचे दिग्गज समजल्या जाणारे बच्चूभाऊ कडू आणि यशोमतीताई ठाकूर यांच्या पराभवामागे रवी राणा यांचा मोठा सहभाग असल्याचंही बोलल्या जात आहे. मागील सरकारमध्ये सुद्धा रवी राणा यांचे नाव चर्चेत होते, परंतु फडणवीस यांच्या जवळचे समजल्या जाणारे रवी राणा यांना मागील सरकारमध्ये सुद्धा मंत्रिमंडळापासून वंचित ठेवल्या गेले. यामागचे कारण अद्यापही समजलेले नाही. आणि तिसरीकडे नाव चर्चेत येत आहे तीन टन आमदार झालेल्या अजित पवार गटांच्या सुलभाताई खोडके यांचे. दोन टन काँग्रेसकडून आणि आता राष्ट्रवादीकडून सुलभाताई खोडके यांचे सुद्धा नाव चर्चेत आहेत. संजय खोडके अजित पवार यांच्या एकदम जवळचे विश्वासू समजल्या जाणाऱ्यांपैकी एक आहेत आणि विदर्भातून अजित पवार यांना पाच जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे सुलभा खोडके यांचे सुद्धा नाव राज्यमंत्री करिता चर्चेत आहेत. आणि खोडके परिवार जिल्ह्यात जर विचार जर केला तर शांत संयमी म्हणून खोडके परिवारांचा परिचय आहे. अमरावती जिल्ह्यातून प्रामुख्याने तीन नावे चर्चेत आहेत, प्रताप अडसड, रवी राणा, सुलभाताई खोडके. आता महायुती कोणाला संधी देणार हे पाहणे गरजेचं ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, अमरावती.